नमस्कार सर्वांना, आपल्या या आरोग्यविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचेच हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत मोलाची माहिती पाहणार आहोत, म्हणजे आरोग्य टिप्स नाही तर आरोग्य संबंधी सर्वांसाठी अतिशय मोलाची माहिती आहे. यामध्ये मी तुम्हाला एक माझे स्वतः मी डेव्हलप केलं, स्वतः कोड लिहिला, आरोग्यविषयक ॲप्स बनवलं, ते ॲप्स गुगल प्ले स्टोअरवर टाकलं, सर्वांसाठी अवेलेबल आहे. ते ॲप्स कोणतं कसं मिळेल तुम्हाला सर्व काही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. फक्त व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा. चला तुम्हाला सु आता मी ते मी माझं मी ॲप्स दाखवतो. हे बघा माझं ते ॲप्स. आता हे बघा, इथं मी प्ले स्टोअर ओपन केलं. हे बघा, इथं आपण असं लिहिलं माझी माझी प्रकृती डेली टिप्स असं लिहिलं, समोर हे माझं ॲप्स येते. आता हे माझं ॲप्स मी स्वतः तुम्ही इन्स्टॉल करू शकता. मग तुम्हाला इथे उघडा नावाचं बटन दिसेल, तर मी इथं उघडतो. आता उघडल्यानंतर हे बघा ॲप्समध्ये बघा काय काय मिळते. प्रकृतीनुसार आजचा सल्ला, वयानुसार आहार विहार, रोग आणि उपाय, आयुर्वेदिक औषधी वनस्पती, बाजारातील आयुर्वेदिक औषधी, निरोगी जीवनाची गुरुकिल्ली, घरगुती उपाय, प्रकृती जाणून घ्या, लक्षणानुसार उपाय, दोष तपासणी, नवीन ऋतुचर्या, पंचकर्म माहिती, आजचा विशेष सल्ला आणि एक महत्त्वाचं म्हणजे एक जोक्स, ते आरोग्यविषयक जोक्स आहे याच्यामध्ये असं आहे. आता सर्वप्रथम बघा, तर प्रकृतीनुसार आजचा सल्ला याचं आपण बोट ठेवलं तर हे बघा तुमच्या नावानुसार, हे बघा तुमच्या प्रकृती, तुमच्या वयानुसार तुमची जे काही असेल प्रकृती त्यानुसार तुम्हाला रोज आरोग्य सल्ला दिला जाईल. आता हे बघा, मला हा एक स्पेशल सल्ला दिला. आता मी आता एक मी एका माणसाचं मी प्रकृती निवडली होती, तर त्यांची एक प्रकृती कफ निघाली, म्हणून त्यांच्यासाठी हा एक सल्ला स्पेशल आहे. उद्या तुम्हाला वेगळा सल्ला मिळेल, परवा वेगळा सल्ला मिळेल. तुमच्या चालू असलेल्या ऋतूनुसार, महिन्यानुसार आणि तुमच्या काय म्हणते वयानुसार ॲटोमॅटिक तुम्हाला रोज वेगवेगळा सल्ला दिला जाईल. तुम्हाला असे वाटत असेल नसेल का आज आज हा एक जसा सल्ला आहे तर उद्या वेगळा नसेल, तसं नाही आहे. हा आज वेगळा आहे. आणि आजचा सल्ला कसा आहे सांगतो पाय. आजची खास टीप, पचनक्रिया सुधारण्यासाठी जेवणापूर्वी आल्याचा छोटा तुकडा आणि सैंधव मीठ खाणे फायदेशीर ठरते. हा आजचा सल्ला वेगळा आहे, उद्याचा सल्ला वेगळा राहील. तर तुमची प्रकृती निवडण्यासाठी आता तुम्ही प्रकृती बदला. हे बघा, याचं बोट ठेवलं. आता बघा, आता हे आता हे तुमची समजा हे झाली प्रकृती. हां, इथं तुम्ही बोट ठेवलं, जे तुमची आहे प्रकृती त्यानुसार तुम्ही इथं बोट ठेवलं आणि इथं बोट ठेवलं तर तुमची प्रकृती पित्त कफ वात पित्त निघते बघा. आणि तुमची प्रकृती वात पित्त तर वातपित्तासाठी तुम्ही कोणती औषधी घ्यायची, कोणता आहार विहार, सर्व काही माहिती आहे ती वैद्याच्या सल्ल्याने तुम्ही घेऊ शकता. आणि आता मुख्य स्क्रीनवर आपण जाऊया. हे बघा, आता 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 बघा वात पित्त आली ती येतं प्रकृती आली का वात पित्त, मग येतं माहिती दुसरी होती आजची खास टिपमध्ये, आता वेगळी माहिती आली, कारण ते ते त्या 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 प्रकृतीच्या लोकांसाठी ती वेगळी माहिती येते. आणि आ उद्या वेगळी येते, परवा वेगळी, तेरवा वेगळी, म्हणजे रोज वेगळी माहिती येते, वारानुसार महिन्यानुसार वेगळी माहिती येते. हे झालं आता एक एक फीचर. तसे अनेक फीचर आहे, आता एक एक करून तुम्हाला सांगतो. हे बघा अनेक फीचर आहे. आता दुसरं फीचर कसं आहे, वयानुसार आहार विहार. आता हे बघा वयानुसार आहार विहार. आता याच्यामध्ये कशी गोष्ट आहे, आता तुमची तुमचं वय निवडलं नसेल तर तुम्हाला येतं आहे ना, डायरेक्ट येतं बटन दिसेल, तुमचं वय निवडा, तुमची प्रकृती, तुमचं प्रोफाईल सेव्ह करा. तर माझी मी तर प्रोफाईल सेव्ह केल्यामुळे इथं डायरेक्ट मला हे बटन दिसत नाही, तर तुम्हाला इथं हे बटन दिसते. आता माझी प्रोफाईल सेव्ह करून आहे त्यामुळे पी डी एफ सेव्ह करा, शेअर करा हे बटन दिसते. तर तुम्हाला आता तुमची प्रोफाईल सेव्ह करून असल्यामुळे दिसत नाही बटन, तर डायरेक्ट तर ते येतं या मेनूमध्ये जायचं, माझे प्रोफाईलमध्ये क्लिक करायचं. हे बघा याचं तुमचं तुम्ही नाव लिहायचं, जे असेल ते नाव लिहायचं आणि माहिती सेव्ह करा इथं क्लिक करायचं. त्यानुसार तुम्हाला येतं तुमच्या वयानुसार येतं सर्व माहिती दिली जाईल. तुम्ही हे माहिती पी डी एफमध्ये सुद्धा सेव्ह करू शकता, इतरांना सुद्धा तुम्ही पाठवू शकता, तुम्ही काही पाठवत नाही. आणि तिसरं फीचर म्हणजे रोग आणि उपाय, येतं आपण क्लिक केलं तर हे बघा समोर आपल्याला वेगवेगळे गोष्टी दिसते. हे बघा चांगल्या प्रकारे पाहून घ्या, वेगवेगळे येतं तुम्हाला गोष्टी दिसते. आता समजा तुम्हाला मुतखडा झाला तर मुतखडा नाहीसा करण्यासाठी काय उपाय केला पाहिजे, सोपा उपाय येतं तुम्हाला दिसेल. हे बघा आता क्लिक केलं मी तर आता हा तुमचा मुतखडा का झाला हा इथं सर्व माहिती आहे का झाला म्हणून. हे बघा कमी पाणी पिणे, आहारात कॅल्शियम किंवा ॲक्सिलेटचे प्रमाण जास्त असणे आणि अनुवांशिकता या कारणामुळे किडनीमध्ये क्षाराचे खडे तयार होतात. तर याची लक्षणे कशी ओळखायची, तर याचं बोट ठेवलं आपण तर समोर हे माहिती आली बघा. पाठीत किंवा पोटात असह्य वेदना होणे, लघवी करताना जळजळ किंवा वेदना, लघवीतून रक्त जाणे किंवा गढूळ लघवी होणे. तर काय काळजी घ्यायची, येतं बोट ठेवलं आपण. दिवसभरात किमान तीन ते चार लिटर पाणी प्या. आहारात पालक, टोमॅटो, बीट आणि शेंगदाणे याचे प्रमाण कमी करा, कारण याच्यामध्ये असे काही गोष्टी असते, असे काही खनिज असते, ते तुमचे मुतखडा वाढवण्यास मदत होते म्हणून होते मदत म्हणून तुम्ही ते बंद करा, कमी करा. घरगुती उपाय कोणता, इथं क्लिक केलं आपण, हे बघा कुळथाचे कळण घ्यायचं आपण, हां हे बघा, आणि हे म्हणजे कुळथाचे कळण खडे विरघळण्यास मदत करते. तसेच लिंबाचा रस, ऑलिव्ह ऑइल एकत्र करून घ्या, नारळ पाणी प्या. हे घेतलं तर आपलं मुतखडा विरघळण्यास मदत होते. आणि हे सल्ले तुम्ही आयुर्वेदानुसार करून पहा, तुमच्या चांगल्या तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार करून पहा. तसेच बाजारामध्ये सुद्धा काही औषधी मिळते, ते औषधी कोणती येतं ते सर्व दाखवलेलं असते. हे बघा, इथं बोट ठेवलं आपण, हे बघा गोक्षिरादी गुगुळ लघवी साफ करते. चंद्रप्रभावटी किडनीच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. हजूल यहूद भस्म खडे फोडण्यास मदत करते, म्हणून वैद्याच्या सल्ल्याने घ्या, कारण तर तुमची प्रकृती कोणती आहे आम्हाला तुम्ही काही तुम्हाला मी सांगू शकत नाही. कोणाची प्रकृती वेगळी असते, कोणाची प्रकृती वेगळी असते, त्या त्या प्रकृतीनुसार हे औषधी थोडीशी बदलू शकते, असं आहे ती गोष्ट राहते. म्हणून डायरेक्ट तुम्ही त्याला झाला फायदा मला होऊ शकते अशी गोष्ट पकडून तुम्ही डायरेक्ट कोणताही उपाय करता नाही, कारण तर तुमची प्रकृती, तुमचं वयसुद्धा पाहावं लागते, किती घ्यायचं, किती मात्रा घ्यायची, सर्व गोष्टी त्यावर त्या गोष्टी अवलंबून असते. म्हणून आम्ही तुम्हाला हे वैद्याच्या सल्ल्याने घ्या असं सांगतो. तर हे हे आता माझं झालं अस्वीकरण. हे बघा, हे शैक्षणिक माहिती आहे, व्यावसायिक वैद्यकीय सल्ल्यासाठी पर्याय नाही आहे. कोणत्याही आजाराचे निदान किंवा उपचारासाठी नेहमी डॉक्टर, पात्र किंवा वैद्याचा सल्ला घ्या. आता हे झालं आपलं मुख्य, आता का म्हणते, हे झालं दुसरं तिसरं बटन. आता तुम्हाला चौथं बटन सांगतो बा. आता आयुर्वेदिक औषधी वनस्पती कोणती या आता वेगवेगळ्या उपाया गोष्टीसाठी. आता हे बघा समोर आले पहा, तुळस आले, कडुनिंब, अश्वगंधा, अनेक गोष्टी आले, कोरफड आला, आवळा, ब्राह्मी, पुदिना, ज्येष्ठमध, अनेक गोष्टी आला. आता समजा तुम्हाला गुडवेलची माहिती पाहिजे आहे किंवा थांबा आता शतावरीची तुम्हाला माहिती पाहिजे आहे, तर यात तुम्ही बोट ठेवायचं. आता हे बोट ठेवलं तर हे आपली जाहिरात बंद होऊ द्या. जाहिरात बंद झाल्यानंतर आता हे जाहिरात झाली आता बंद. आता हे बघा, तर समोर बघा हे कशी माहिती आली, कसे घेऊ, कशासाठी वापरतात. हे टॉनिक आहे, एक एक प्रकारचं टॉनिकच असल्याने जबरदस्त आयुर्वेदिक औषधी आहे. तर महिलांच्या आरोग्यासाठी एक टॉनिक, मासिक पाळीच्या समस्या, हार्मोनल मदत आणि प्रजनन क्षमता सुधारण्यास मदत करते. तर कसे घेऊ शकतं याचं आपण बोट ठेवायचं. तर एक चमचा सकाळी संध्याकाळी घ्या घ्यायचं, पण वैद्याच्या सल्ल्याने तुम्ही घ्या. हा काही आम्ही स्पेशल तुम्हाला सल्ला सांगू शकत नाही, कारण त्या नियमानुसार तसं सांगता येत नाही ॲपमध्ये. तर कोणी वापरू नये हे का, ज्यांना शतावरीची ॲलर्जी आहे त्यांनी वापरू नये. घेत असाल तर कोणती काळजी घ्यायची, पचायला जड असल्याने कमी मात्रेत सुरुवात करावी. आणि हे माहिती आपण आपण इतरांनाही शेअर करू शकता. आज आपण एवढंच ही माहिती सांगितली. उद्या परवा आपण दुसरी पुन्हा या ॲप्समधील माहिती पाहणार आहोत. जर तुम्हाला हे ॲप्स प आवडत असेल, आरोग्याची माहिती आवडत असेल तर हे बघा, असे अनेक फीचर आहेत, तुम्ही पाहू शकता. अतिशय फायदेशीर आणि मोलाची अशी माहिती आहे. ऋतुचर्या नावाचं नावाचं जबरदस्त फीचर आहे. तुमची प्रकृती जाणून घ्या, तुमचे लक्षणानुसार उपाय, तुमच्या शरीरात कोणकोणते लक्षणं आहेत त्यानुसार तुम्हाला याचा उपाय दिला जाईल. ते आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि हा सल्ला आपण एक शैक्षणिक सल्ला दिला आहे तुमच्यासाठी, कारण तर कोणाची प्रकृती वेगळी असते, कोणासाठी कोणतं लागू शकते, कोणासाठी कोणतं लागू शकते, कोणाचं वय कोणतं असते, कोणाचं वजन किती किती असते, आम्हाला यातून काही कळत नाही तुमचं वजन काय आहे. त्यानुसार आम्ही काही तुम हा तुम्ही परफेक्ट सल्ला समजायचा नाही, कारण तर ते वजन, वय आणि प्रकृतीनुसार प्रत्येकाला वेगवेगळा उपाय द्यावा लागतो. तर तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, हे ॲप्स आपलं कसं वाटलं, तुम्ही केलं का डाउनलोड सांगा. ज आता मी या ॲप्सची लिंक या व्हिडिओच्या खाली वर्णनामध्ये देतो, तिथूनसुद्धा तुम्ही ते ॲप्स डाउनलोड करू शकता. इन्स्टॉल करा आणि वापरत चला. आणि कसं वाटलं त्या ॲप्समध्ये तुम्ही सांगा आमच्या, त्याला तुम्ही स्टारसुद्धा देव द्या, तुम्हाला वाटलं तसं द्या, आम्ही काय दे म्हणत नाही, फक्त तुमच्या मतानुसार जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच सांगा. आणि हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.